नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये काही ज्या अटी होत्या त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत आणि जे काही नवीन अपडेट असेल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बघा काय आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै ते 15 जुलै अगोदर होती. 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत ठेवण्यात आलेली होती. मात्र आता ही सदर मुदत 2 महिने वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे आता 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलेला अर्ज करण्यात येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1,500 रुपये वेतन भेटणार आहे. म्हणजे एखाद्या महिलेने 31 ऑगस्टला जरी 31 ऑगस्टपर्यंत जरी अर्ज केला तरी तिला 1 जुलैचं 1,500सुद्धा भेटणार आहेत. तसेच ऑगस्टचे 1,500सुद्धा भेटणार आहेत आणि तिथून पुढे सप्टेंबर, ऑक्टोबर हे दर महिन्याला तर भेटणारच आहेत. म्हणजे तुम्ही अर्ज लवकर करा किंवा उशिरा करा, तुम्हाला 1 जुलैचे एक म्हणजे जुलै महिन्याची पण रक्कम भेटणार आहे. तसेच या योजनेमध्ये पात्रतेचा अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. म्हणजे अधिवास प्रमाणपत्र अगोदर आवश्यक होते, ते आता त्याची अट रद्द करण्यात आलेली आहे. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, बघा अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एकतर रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र असेल तर ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर खाली काय सांगितलेलं बघा, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. बघा पूर्वीचा जो GR होता त्यामध्ये 5 एकर ज्या ज्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे ते कुटुंब या योजनेसाठी पात्र नव्हते. मात्र ती अट आता शिथिल करण्यात आलेली आहे. तसेच पूर्वी वयाची अट 21 ते 60 वर्षे होती, त्याऐवजी आता वयाची अट 21 ते 65 वर्षे करण्यात आलेली आहे. त्यानंतर परराज्यात जन्म झालेले महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखलातून सूट दिलेली आहे. बघा या योजनेसाठी 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल, ज्याचा 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे तेच या योजनेसाठी पात्र आहेत. मात्र पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर 2.5 लाखाचा उत्पन्न दाखला देण्याचीही गरज पडणार नाही.
तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे सदर योजनेत बघा, 7 नंबरचे पात्रता काय आहे की सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. अगोदर अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या, मात्र आता अविवाहित महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र आहेत. तर ही होती अपडेट. अशाच शासनाच्या नवीन नवीन योजनांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.